नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओत. भारत विरुद्ध इंग्लंड या मालिकेतील तीन सामने पार पडले असून चौथा कसोटी सामना मँचेस्टरमध्ये रंगणार आहे. पाच सामन्याच्या मालिकेत सध्या इंग्लंडकडे दोन एक अशी आघाडी आहे. इंग्लंडने लॉर्ड्स कसोटी खूप थोड्या फरकाने जिंकली. आता भारताला मँचेस्टर कसोटी जिंकणे गरजेचे आहे. या सामन्यासाठी टीम इंडियाने आपल्या संघात मोठा बदल केला आहे. संघ पाहण्याआधी मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, चौथ्या कसोटी सामन्याआधी सरावादरम्यान वेगवान गोलंदाज अर्शदीप सिंगला दुखापत झाल्याची बातमी समोर आली. त्यामुळे टीम इंडियाने आपल्या संघात आणखी एका खेळाडूला सामील केले आहे. स्थानिक क्रिकेटमध्ये हरियाणाकडून खेळणारा वेगवान गोलंदाज अंशुल कंबोजला टीम इंडियाच्या संघात बॅकअप खेळाडू म्हणून समाविष्ट करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अंशुल गेल्या महिन्याच्या सुरुवातीला भारत अ संघासह इंग्लंड दौऱ्यावर गेला होता. तिथे त्याने दोनही चार दिवसांच्या सामन्यामध्ये आपल्या गोलंदाजीने सर्वांना प्रभावित केले होते. त्यामुळे त्याचा संघात समावेश करण्यात आला आहे. तर असा आहे भारताचा संपूर्ण संघ: यशस्वी जयस्वाल, के एल राहुल, करुण नायर, अभिमन्यू ईश्वरन, साई सुदर्शन, शुभमन गिल कर्णधार, Rishabh Pant wicketkeeper, Dhruv Jurel wicketkeeper, Ravindra Jadeja, Nitish Kumar Reddy, Washington Sundar, Kuldeep Yadav, Mohammed Siraj, Jasprit Bumrah, Prasidh Krishna, Arshdeep Singh, Akashdeep आणि अंशुल कंबोज. मित्रांनो, तुमच्या मते अंशुल कंबोजला प्लेइंग इलेव्हनमध्ये संधी मिळेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत राहा.